नमस्कार, शीतल्स किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेपूच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. अगदी झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी लागते, न खाणारेही आवडीने खातील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी शेपूची भाजी ही बारीक कट करून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तसेच भाजीसाठी लागणारे मी हिरवी मिरची, ठेचलेला लसूण आणि मुगाची डाळ ही मी भिजत ठेवलेली होती, त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे. हिरव्या मिरच्या ह्या मी उभ्याच कट करून घेतलेल्या आहे. शक्यतो लहान मुलांना ही भाजी खायला देताना मिरची जर लागली तर तिखट लागते, त्यामुळे मी भाजीमध्ये उभ्याच मिरच्या घालते, जेणेकरून काढून टाकण्यास मदत होते. आता आपण भाजीला फोडणी करून घेतली आहे. त्यामध्ये मी जिरे, हिंग आणि ठेचलेला लसूण घातलेला आहे. आपल्याला भाजीमध्ये लसणाचा वापर जास्त करायचा आहे, त्यामुळे भाजीला टेस्ट छान येते. त्यानंतर उभ्या कट केलेल्या हिरव्या मिरच्या यामध्ये मी घातलेल्या आहे. मिरची छान तेलामध्ये भाजल्यानंतर आपण यामध्ये भिजवलेली मूग डाळ घालून घेणार आहोत. 10 मिनिटं आधी डाळ भिजत घातली तरीही ती छान भिजली जाते. डाळ ही आपल्याला 5 मिनिटं छान तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. डाळ परतल्यानंतर आपण यामध्ये शेपूची भाजी घालून घेत आहोत. शेपूची भाजी ही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आहे. मीठ घातल्यानंतर भाजी आपण परत एकदा चांगली मिक्स करून घेऊ. लक्षात ठेवा, हिरव्या भाज्या करताना त्यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर भाजीचा रंग हा फिका पडतो. त्यामुळे आपल्याला ही भाजी झाकण न ठेवता शिजवून घ्यायची आहे. अगदी 5 मिनिटात भाजी शिजल्या जाते आणि डाळही शिजल्या जाते. बघा तर आपली भाजी ही तयार झालेली आहे. डाळही शिजल्या गेली आहे, रंगही आपला हिरवागारच राहिलेला आहे. अगदी झटपट तयार होणारी भाजी आहे. कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि तुम्हीही करून बघा शेपूची भाजी. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.